की माझे मोठे काका होते, तर ते पळून गेले होते आणि त्याचं एक वेगळं हे होतं, म्हणजे वारकरी संप्रदायात ते गेले.
बरं.
मग त्यांनी माझ्या वडिलांना शिकवलं आणि माझे दुसरे वामन काका म्हणून होते, तर ते त्याच्याकडे वामन काकांना ते पण निघाले होते. ते म्हणजे बघ तू जाऊ नको, जे काय असेल तुला द्या देईन. <laughs> म्हणून ते आणि माझे वडील
ते तसं कुठलं आहे मूळ गाव कुठलं तुमचं तसं?
मावळंके, म्हणजे पावस, स्वरूपाचं पावस आहे, त्याच्यापासून एक 5-6 किलोमीटर समाधी आहे, घर आहे, सगळं आहे.
पावाजवळ. म्हणजे अजूनही तुमची तिथे काही आहे? मग कोणी आहे तर ते मेंटेन करतं का समाधी?
आहे ना? हो. म्हणजे
पण मग त्यांचं ते अंग कोणी तुमच्या पुढच्या पिढीने घेतलं का योगशास्त्राचं?
काय कोणाला माहिती नाही, नाही घेतलं.
अच्छा.
कारण काय आहे,
म्हणजे त्यांनी फक्त हे वनस्पतीशास्त्र तुम्हाला हे हँडओव्हर केलं.
त्या बेसिकली माझं असं म्हणणं आहे की आमच्या लोकांनी त्यांचा फक्त उपयोग करून घेतला पोट भरण्यासाठी.
अच्छा.
<laughs> म्हणजे त्यांचं जे योगशास्त्र आहे किंवा त्यांची जी प्रज्ञा आहे किंवा त्यांची जी प्रतिभा आहे त्याचा कोणी शोधही घेतला नाही.
अच्छा.
आणि त्याचं पुढे कार्य कार्य म्हणजे तुम्ही आता मी मुंबईला जातो, जसे बरेचसे आमचे लोक इकडे जा तिकडे जा, पेशंटना बरे कर, बरे करणं केवळ हेतू नाही आहे. या शास्त्राचा प्रचार करणं आणि गरीब लोकांसाठी
अच्छा. मग या दृष्टीने तुम्ही काही वाङ्मय उत्पन्न आहे का तुमच्याकडे याच?
आहे ना.
बरं.
आता आमच्या वडिलांनी 600 पानाचा ग्रंथ लिहिला आहे, त्या 300 पानात पूर्ण योगाची म्हणजे पूर्ण पंचमहाभूताची, आता आकाशतत्व विशिष्ट आकाश हे कुठे पचन होतं याची सुद्धा त्याच्यात माहिती आहे.
बरं. बरं.
व्यपदेशस्थ भूयसा म्हणजे त्या
म्हणजे कुठली औषध योजना का आणि कशी करावी याचं याचं आहे सगळं.
ते त्याचे सगळं आहे.
पण तुम्ही काय अशी होमिओपॅथीसारखी अशी काय पेटी ठेवली आहे की एक वा ही 14 औषधं एवढं, असं काही केलं आहे का?
त्या आम्ही पूर्वी होते आमचे, पण दुर्दैवाने काय झालं की माझं आयुष्य <laughs> आता
नाही, तुम्ही जे म्हणता की सामान्य माणसाला हे वापरता येईल, म्हणजे कसं वापरता येईल?
पूर्वी आमच्याकडे मंजुषा होती.
हां.
मंजुषा म्हणजे पेटी होती, त्यात औषधं तेलं ती ठेवली आणि घरचा वैद्य एक पुस्तक होतं.
हां. हां, बरं.
त्याचा आता आमचा असा विचार आहे की अशी औषधं
कारण तुम्ही प्रचार करणार, हा प्रचार या शास्त्राचा करणार म्हणजे नक्की काय करणार?
प्रचार करण्यामुळे लोकांपर्यंत आम्हाला औषधं पोहोचवायची आहेत.
बरं.
काय झालं हल्ली की पूर्वी कसं होतं की औषधं द्यायला प्रॉब्लेम होता.
बरं.
आता काय चिकित्सा म्हणजे वरचं गव्हर्नमेंटच्या इतक्या पॉलिसीज बदलल्या आहेत, त्यामुळे आम्हाला थोडा विचार करून त्या पद्धतीने करावं लागेल. ते आमचं चालू आहे काम.
म्हणजे त्याची पेटंट घेणं किंवा
पेटंटपेक्षा काय होतं की हे तुम्ही औषध म्हटलं की लगेच त्याला कार्ड टाकतात त्याचे, तर त्यामुळे ते वेगळ्या पद्धतीने कसं करायचं याची आमचं चांगलं हे चालेल चर्चा.
बरं.
आणि ते आम्ही
पण मग हे करण्यासाठी एक अशी टीम पाहिजे, ती शास्त्र माहिती असणारी, अशी अशी आहे तुमच्याकडे?
हो आहे ना, आहे.
बरं.
म्हणजे एक पाच सात चार पाच लोक आहेत.
म्हणजे पुढच्या पिढीत कोण तुमच्याकडे? हां.
खरं म्हणजे पुढच्या पिढीला अजून कोणी त्याच्याविषयी मला एक सांगायचं होतं की माझे आजोबा होते, त्याच्याकडे एक गोरेगावचा मेडिकल कॉलेजचा मुलगा आला होता.
बरं.
तो म्हणा, मला तुमचा वारसदार करा, मला शिकायचं आहे. त्याने एकदा बघितली, ते म्हणले हे पहा, ते त्यांनी सांगितलं तुमची मुलं नालायक आहेत. ते म्हणले वारसदार नेमलेला आहे.
अच्छा. बरं, एक दुसरा एक थोडा कॉन्फ्लिक्ट मला असा वाटतो की समजा BP आहे, हाय BP आहे आणि लो BP आहे, या दोन्हीला एकच औषध, हे कसं काय?
वारसदार असं हो, एकच औषध, कारण ते संतुलन करतं. ते बीपी वाढायचं कमी कमी वाढवतं, नॉर्मल करतं.
जे वाढलेलं असेल तर ते कमी करतं आणि कमी असेल तर ते नॉर्मल करतं. अच्छा.
संतुलन हा त्यातला मुख्य भाग आहे. म्हणजे एखादा दोन बलवान लोक लढतायत आणि मधला माणसं धरलं, तू लढू नको, तू लढू नको, म्हणजे तर तो जो आहे संतुलन कर बस.
अच्छा. म्हणजे दोन्हीकडचं तो काढून घेतो, जिकडे जास्ती असेल तिकडचं.
हां,
<laughs> छान छान. पुढे तसा काय तुमचा असा कोणता प्लॅन आहे नक्की की बा ही समजा एक 5-7 मंडळी तुमची आहेत वाढवणारी, ते असं तुमच्या डोक्यात अशी काही कल्पना आहे का की कशा प्रकारे ते वाढवावं?
हो, वाढवायचं म्हणजे माझ्या कल्पना अशी आहे की उपचार केंद्र चालू करायची, की जिथे छोटेछोटे गावामध्ये, खेडेगाव कुठेही छोटे तुमच्याकडे या नर्सेस असतात किंवा काय आता बायका असतात काम करणाऱ्या, तर त्यांना शिकवायचं छोट्या किंवा खेडे पाड्यामध्ये आदिवासी शिकणाऱ्या मुलाला शिकून ठेवायचं.
बरं. हां.
एखादी बाई आली तर प्रतिदिनच्या 50 रुपया दिल्या की ती नॉर्मल होते.
अच्छा.
तर अशा गोळ्यांनी अशी म्हणजे असं म्हणत नाही की 100% आम्ही लगेच,
हां, नाही ते ठीक आहे. ते शेवटी 100% कोणी ॲलोपॅथी गॅरंटी घेत नाही.
पण कोणी नाहीच आहे आणि कोणीच नाही आहे. प्रत्येक शास्त्रात लिमिटेशन आहे आणि प्रत्येक शास्त्राविषयी मला आदर आहे, कारण काय आहे ते प्रत्येक शास्त्राने भरपूर त्यांनी मेहनत घेतलेली आहे.
हां, आता खरी म्हणजे ही तुमची निसर्ग चिकित्सा आहे, अद्भुत अशी आहे, ऐकायला ती एकदम अद्भुत वाटते. तर त्यामुळे लोकांच्या मनामध्ये ही चिकित्सा भरून राहील जर तुम्ही त्याचा योग्य तऱ्हेने उपयोग केला तर ही लोकं नक्कीच त्याच्यामध्ये आकर्षित होतील.
हो हो, नक्कीच. आता माझ्याकडे तीन तीन चार चार पिढ्या, म्हणजे चार चार पिढ्या येतात की माझ्या आजोबा घ्यायचे तुमच्याकडे.
म्हणजे एखाद्या हॉस्पिटलसारखं काढून तेथे बा काही लोकांना तुम्ही ॲडमिट केलं आहे आणि त्यांच्यावर उपचार केला, असं काही डोक्यात आहे तुमच्या का?
तसं होतं पूर्वी केलं होतं आम्ही, कॅन्सर हॉस्पिटल होतं आमच्याकडं, धर्मार्थ कॅन्सर हॉस्पिटल वडिलांनी.
हां. बरं.
पण वडील गेल्यानंतर आमच्या बाकी कोणी लक्ष घातलं नाही त्याच्यात. पण काय होतं की हॉस्पिटल म्हटलं ना की सरकारचे नियम फार येतात, त्यामुळे मला ते करायचं नाही आहे.
हां.
आणि हॉस्पिटल म्हटलं की कोट्यवधी पैशाचा चुराडा होतो लोकांना, त्यामुळे ते मला न करता त्यांना उपचार समजून सांगायचे, घरच्या घरी करा.
हो.
आणि
म्हणजे आता सांधेदुखी आहे किंवा इतर काही असे जे रिपीट अनेक वर्ष लोकांना सहन करावे लागतात रोग, असे तुमच्याकडे हमखास असे काही तुम्ही उपचार कुठल्या याच्यावर करता का?
हो, कुठल्याही म्हणजे आत्ता माझ्याकडे एक बाई आल्या होत्या, 6 महिने त्याला ताप आल्यामुळे सगळे साधे झाले होते, 6 महिने झोपून होत्या. तिसऱ्या दिवशी आंघोळीला याच्यावर गेला.
बर.
तर असे असे अनेक आहेत माझ्याकडे की अगदी लवकरच. आता
किंवा जे तोत्रे आहेत, बोलता येत नाही, अशा अशा म्हणजे तुम्ही कुठल्या प्रकारचे काय काय घेऊ शकता पेशंट?
कुठले सांगितलं, जगातला कुठलाही रोग असाध्य नाही, त्यामुळे कुठलाही असं नाहीच आहे. फक्त आला, फक्त काय आहे की जेव्हा ते म्हणतात कुठलाही रोग असाध्य नाही तेव्हा ते दादा होते आणि आम्ही तिथे जातो.
वा वा.
म्हणजे आमच्या डायग्नोसिसमध्ये तपस्या, म्हणजे आमच्या डायग्नोसिसमध्ये किंवा आता डॉक्टर म्हटला ना की या क्लिपमध्ये तो मनुष्य आल्यानंतर त्याचं भाषा काय आहे, त्याचा बाकीच्या सराउंडिंगमध्ये काय, कुठल्या वातावरणात आहे, कुठल्या जातीमध्ये आहे.
त्यांची तपश्चर्या होती त्यासाठी.
कारण जातीचं मी अशासाठी म्हणतो की त्याची आई कुठल्या जातीची कुठला स्वयंपाक करायची आणि त्याला घालायची, हे पण तुम्हाला कळलं पाहिजे.
अच्छा. बर.
त्यामुळे माझ्याकडे गमती आहार जरी कसा असेल त्याचा आनुवंशिक तरी आईकडनं आलेलं, वडिलांकडनं आलेलं.
म्हणजे आहार काय त्यांनी घेतला,
तर माझ्याकडे एक गमतीची गोष्ट अशी असते होती की एक बाई आली माझ्याकडे, खुर्चीवर बसली, तिला म्हटलं वर्ध्यात कधी आला, तर ती म्हटली, तिने पाय पकडले, तुम्हाला काय माहिती? <laughs> नाही मी सांगणार. ती म्हटले नाही नाही सांगा, असं कसं तुम्ही वर्ध्यावर? म्हटले बघा मी सांगणार नाही. ती हट्ट धरली. ती म्हटलं तेव्हा तुम्ही बसताना म्हटले माझे टोंगळे दुखते. टोंगळा हा शब्द वर्धा आणि याच्याशिवाय बाकी कुठेही वापरत नाही. नागपूरला तुम्ही गुट्टे म्हणतात. तर ती म्हटले एवढंच ना, म्हटलं एवढंच असतं, पण तुम्हाला असं वाटतं की हा कोणतं निरीक्षण मग अतिशय पाहिजे.
म्हणजे निरीक्षण शक्ती तुमची पाहिजे
म्हणजे आता बरेच वेळा लोक येतात ते
म्हणजे त्याची बोलण्याची लकब, त्याच्या हालचाली, या सगळ्यावरून तुम्ही जज करू शकत आहात.
हालचाली त्याचं स्किन, दर्शन स्पर्शन प्रश्न हे आयुर्वेदात सांगितलं. पहिल्यांदा दर्शन, रोग्याचं दर्शन, दर्शन आणि स्पर्श बघ, त्या स्पर्शाचे स्पर्श केला तर हा वायुतत्व असेल तर हा खरखरीत त्वचा लागेल, असंच लगेच. आणि मग प्रश्न विचारायचे काय होत आहे का तुला, किंवा आपणच सांगायचं त्याला काय होत आहे.
पण नाडी परीक्षा शिकवली जाते का तुमच्याकडं?
शिकवली जाते पण त्याला तेवढी तपस्या लागते आणि बेसिकली न शिकवताच येते.
म्हणजे विद्यार्थी तितक्या तयारीचा पाहिजे.
त्यापेक्षा त्याची हे असेल तर त्याला लगेच कळतं काय. बेसिकली तुम्हाला प्रकृती विज्ञान कळलं ना, प्रकृती विज्ञान आता आयुर्वेदामध्ये प्रकृती विज्ञान आहे की आयुर्वेदात वात पित्त कफ आहे, तसं आमच्याकडे पंचमहाभूत आहे. आता नाडी बघताना पृथ्वी आप तेज वायू बघतो आणि आकाशतत्वाची नाडी योगी लोकांमध्ये असते.
बर. पुढे. बर.
म्हणजे स्वरूपानंद जर बघितले ते हीच नाडी लागते, सर्व वेडे किंवा योगी याची लागते.
बर. बर.
पण पृथ्वी आप तेज वायू, आता तेज आलं की ॲसिडिटी आली, वायुतत्व आला की विचार येईल, सगळं पटापट सांगता येतं. जलतत्व बघितलं की हार्टचा काही प्रॉब्लेम असेल तर शिकतोय.
म्हणजे तुमच्या या पॅथी शिकण्यासाठी ध्यानधारणा किंवा अशी काही आवश्यकता आहे का?
खरं म्हणजे आहे कारण काय आहे, ध्यान आल्याशिवाय त्या वनस्पतीमध्ये शिरता येत नाही किंवा त्या भूमिकेमध्ये तुम्हाला शिरता येत नाही. ध्यान ही अशी गोष्ट आहे की कुठल्याही भूमिकेमध्ये तुम्ही सहज शिरकाव करू शकता.
म्हणजे या हृदयाचे त्या हृदयी म्हणतात तसं ते वनस्पतीचं हृदयातलं तुमच्या हृदयात आलं पाहिजे.
हा, अगदी. बस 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 बस. हो, त्यामुळे ते तसं आहे. खूप आनंद झाला आपल्याला भेटून. आपण खूप थोर आहात, त्यामुळे मला तसं काही
चला, छान आहे आपली खूप भेट झाली आपली. खूप मी अत्यंत आभारी आहे, तुम्ही मुद्दाम एवढ्या वयामध्ये तुम्ही आले माझ्याकडे.
नाही नाही, वयाचा संबंध, वय हा फक्त आकडे आहेत ते काय ते पण काय झालं, हां, शारीरिक आता 2-3 वर्षापूर्वी आजार असल्यामुळे, पण ठीक आहे आता, म्हणजे तसं काय.
हा, तरी शारीरिक स्थिती राहते ना तशी थोडीफार. हा, धन्यवाद, धन्यवाद अतिशय.
धन्यवाद अतिशय.
आणि कोणी तुम्हाला समजा पेशंट अप्रोच झाले तर तुमचा नंबर द्यायला हरकत नाही.
नंबर द्या, काही करा. आणि मी पेशंटसाठी, हे घरचे लोक म्हणतात कशाला प्रॅक्टिस करता, पण माझं असं आहे की पेशंट,
नाही, पण तुमची मुलं किंवा इतर कोणी पुढचे करत असतील की नाही पिढी?
एक माझा मुलगा आहे, उत्तम हुशार आहे तो, तो मुलाकडे पण आहे.
पण मग म्हणजे अशी प्रायमरी पेटी तुम्ही एखादी प्रथमोपचाराची असते तशी तुमची काढण्याची शक्यता आहे का?
मी काढेन, अगदी लवकरच काढू, कारण काय आहे, त्याच्यासाठी मी लिगल डिपार्टमेंट आणि सगळ्याचा अभ्यास करतोय, तर ते झालं की आम्ही नक्कीच काढणार.
हां, कारण हे काय पिढी दर पिढी म्हणजे त्या पिढीत ते ज्ञान संपायला नको, ते पुढे गेलं पाहिजे.
हो, म्हणून तर माझा आत्ताच आहे.
हां,
आता मग या लोक म्हणतात की तुम्ही एवढं वय वय ठीक आहे, पण तुम्ही एवढे 8 तास काय करता? आता मुंबईला गेलं की खूप पेशंट असतात मुंबईला, मी 8-8 तास बसून बोलू शकतो, करू शकतो.
बरं.
त्यामुळे आणि मुंबईमध्ये काय होतं, परदेशातून वेगवेगळे लोक येतात, त्यामुळे ते चांगलं असतं की कुठे कुठले लोक येतात. आणि कधी कधी कसं होतं की डायग्नोसिस चुकते. माझ्याकडे एक पाणीदेवी म्हणून UPमधून बाई आली होती, हार्टचा प्रॉब्लेम आहे, हार्टचा. ती ते रिपोर्ट पाहिले, तिला नाणे बघितले, हार्टचा काही प्रॉब्लेम नाही, तो काही झाला नाही आहे. मग ती म्हणली की, तर तिला हात लावल्यावर बरं वाटलं, ती म्हणजे काही नाही झालं ना. <laughs> म्हटलं नाही नाही, पण तिला फक्त फिट येतात. म्हटलं पुढच्या वेळेपासून बंद होते. तर इतके त्याचा इफेक्ट असतो त्याचे, ते जय गुरुदेव का काय तिकडे असतात, तिकडे जाऊन आले उन्हात तानात आणि बरे झालं, काही होत नाही. म्हणजे बेसिकली श्रद्धा हा एक असा वेगळा विषय असतो की
सध्या डॉक्टरला अनेक वेळा असं होतं की आपल्या डॉक्टरला पाहिलं की आपल्याला अर्ध बरं वाटतं.
पाहिलं की त्याला बरं वाटतं, तो हा श्रद्धेचा भाग आहे.
श्रद्धेचं
प्रत्येक वेळा होईलच असं नाही, पण लोकांना बोलून बरं वाटतं. आणि
म्हणजे औषधापेक्षा श्रद्धा महत्त्वाची आहेच,
श्रद्धा आणि बोलणं लोकांना की बेसिकली हे सांगतो तुम्हाला काही झालं नाही, काय काय डॉक्टर पहिले रिपोर्ट करायला सांगतात आणि मग त्याच्यावर ठरवतात काय झालं.
कारण कुठेतरी आपली निगेटिव्ह मानसिकता असते ती आपल्याला आजाराकडे घेऊन जाते.
हो झालं आहे. माझ्याकडे कालच एक बाई आली होती, थायरॉईड झालं आहे, सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत. नाही नाही, पुढे काय झालं तर? म्हटलं पुढे झालं तर तुम्ही वरती जा सांगणार, तुम्हाला काही झालेलं नाही, एकही औषध द्यायचं नाही, माझ्याकडे बोलायला यायचं नाही.
कारण नाही झालं तर रुपये बघा, 100 लोकांना दाखवा, नाही आहे तुम्हाला थायरॉईड. अरे पण काय काय
आणि हल्ली काय झालं की गुगल आणि याच्यामुळे असं झालं की लोक तिथे वाचून आपल्याला कोणता आजार झालाय ठरवतात.
हो.
डॉक्टरला सांगतात मला अमुक झालंय आणि तुम्ही तपासा.
अरे काहीची माणसं अशी असते मानसिकता की याला आजार झालाय तोच मला झालाय असं त्याच्या काही लोकांच्या मनात येतं.
बर बर.
त्यामुळे गंमत आहे सगळी लोकांना प्रबोधन.
पण साधारण एक आहार विहाराचे काही असे नियम सांगाल का तुम्ही, कसे काय पाळावं म्हणजे विशेष आपण आजार होण्यापेक्षा आजार होऊ नये याची काळजी घेणं जास्त चांगलं.
आहार आहार म्हणजे आजार न होण्याप्रती माझ्या मुख्य म्हणजे माझं असं म्हणणं आहे की आता महाराष्ट्रापुरतं बघायचं झालं तर पूर्वी महाराष्ट्रात कोकणातील लोक भात आणि देशावरचे लोक भाकरी खायचे. नेहरूनंतर आपल्याकडे गहू आला आणि गहू आल्यामुळे खूप लोकांना भरपूर त्रास होतो. काही लोकांना त्याचं यूज टू झाल्यामुळे त्यांना होत नाही, पण गव्हामुळे खूप लोकांना त्रास होतो. त्यामुळे भाकरी खाणं किंवा साधा आहार, नॉनव्हेज न खाणं सगळ्यात चांगली गोष्ट आहे. कारण काय आहे, मानसिकता आणि कुठल्या तरी प्राण्याला मारून आपण खाणं हे काय सुसंस्कृत माणसाचं लक्षण आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे
आणि काय झालं हल्ली हॉटेलचं खाणं इतकं वाढलं आहे की त्यामुळे लोकांच्या मानसिकतेत फरक पडला.
भयंकर सगळ्या सगळ्या
आज जे ड्रायव्हरचं प्रमाण दिसतं तरुण पिढीमध्ये, याचं कारण त्यांचा आहार हे आहे, चुकीचा आहार.
अतिशय अगदी बरोबर आहे. आहारामुळे आणि काय झालं, इतके ते डायटिशियन झाले त्यांनी काय तरी वाटते ते जातं तो डायटिशियन की बारीक ठेवा. अरे बारीक कशाला, तुम्ही काम केलं तर बारीक राहा आणि मुख्यतः व्यायाम करा, तुम्ही ध्यान धारणा करा आणि साधे माणसाने माणसासारखं जगा, बा खाऊच नका, नाहीतर काय ते सगळ्यात प्रॉब्लेम तो आहे.
म्हणजे कडकडून भूक लागल्याशिवाय खाऊ नका. <laughs>
त्यामुळे काय मी तर लोकांना सांगतो, मी खरं काहीच खाऊ शकत नाही. जेवढं कमी खाल ना तेवढी तुमची तब्येत उत्तम. पोटावर किती अत्याचार कराल ना.
तसं उपासाचंही झालंय. उपास म्हटल्यानंतर लोक जास्ती दुप्पट खाशी असाच प्रकार झालेला आहे आणि इतक्या वेगवेगळ्या तऱ्हा करून खायच्या, जे उपासाच्या नावावर ते जिभेचे चोचले पुरवणे एवढा उपासाचा अर्थ राहिला की लोकांना वाटते आज खिचडी आहे म्हणून आता उपास करा, <laughs> आज खिचडी खायला मिळेल.
हो, अगदी बरोबर. ते एक सुंदर आरोग्य संवाद म्हणून दिवेकर म्हणून एक कोणतरी मॅडम आहेत, छाया दिवेकर, फार सुंदर पुस्तक आहे.
हा हा हा.
म्हणजे तिने असं सांगितलं आहे, दाष्टी व राजगिरा आणि वरई वरई हे तीच खाल्लं की तुम्हाला बाकी काही खायची जरूर नाही. सकाळी उकड खायची, एक दिवस नाही जेवला तरी काही होत नाही. फायबर्स आहेत, सगळं आहे त्यात आणि तो शुद्ध धान्य आहे ते. ते शुद्ध धान्यसुद्धा अप्रतिम असतं, पण आपण ते लक्षात घेत नाही. आणि काय की आधी फॅट इतके झाले, बाग आहे, ब्रोकोली खाल्लं की मग अरे सगळं बरोबर आपल्याकडे साधीच
ते या मातीत पिकणारं अन्न पाहिजे.
एक्झॅक्टली या मातीत आणि ज्या ठिकाणी राहता तिथलं अन्न खाणं बरोबर.
जे आपल्या ह्याच्यात एक अशी म्हण आहे की तुमचं औषध तुमच्या 10 किलोमीटरच्या परिसरातल्या वनस्पतींमध्ये आहे.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, तेच बरोबर आहे.
10 किलोमीटर भाषा बदलते आणि माणूस आणि 10 किलोमीटरमध्ये कोणतरी एक योगी असतोच. <laughs> त्यामुळे ते विलक्षण आहे सगळं गणित.
चला, छान तुमची मुलाखत, मला फार आनंद झाला तुम्ही भेटले.
अरे आपला
लोकांनाही आनंद होईल तुमची मुलाखत ऐकताना. एक नवीन प्रकारचा थॉट प्रोव्होकिंग असं काहीतरी थोडंसं आहे.
हो हो.
तर खूप मी प्रचंड तुमचा आभारी आहे.
आपण कधी तुम्हाला खरं घेऊन आज सॉरी, म्हणजे आम्हाला तुम्हाला त्रास झाला सगळा याचा त्यावेळेला.
त्या निमित्ताने तुम्ही आले की नाही.
हो, ते आलाच.
<laughs> चला, ठीक आहे, भेटूया. नमस्कार.